कर्जत येथील अक्काबाई नगर येथे राहणाऱ्या माला मोतीराम धोत्रे हिनं आपल्या 13 महिन्यांच्या मुलीचा खून केलाय. माला या महिलेचा दादू चारण यांच्याशी विवाह झाला होता. त्यानंतर या महिलेनं मोतीराम धोत्रेसोबत संसार थाटला. या महिलेला दादू चारण यांच्यापासून एक मुलगीही झाली होती. शिवानी दादू चारण असं या मयत 13 महिन्यांच्या मुलीचं नाव असून सतत रडते आणि त्रास देते म्हणून रागाच्या भरात कुऱ्हाडीनं जोरात वार करून माला धोत्रे हिनं पोटच्या मुलीचा खून केला. याबाबत मोतीराम धोत्रे यानं पत्नी माला धोत्रे विरोधात कर्जत पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल केलाय. याबाबत माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी धीरज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित चिंतले यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन आरोपीस अटक केली, तर पुरावेही जप्त केले. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षदर्शींचे जबाब नोंदवून सबळ पुराव्यांसोबत या महिलेला न्यायालयात हजर केला असता प्रधान जिल्हा आणि सत्र न्यायाधीश विनय जोशी यांनी माला धोत्रे हिला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणाचा गुंता लवकरात लवकर सुटावा यासाठी पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Ajit Chintale, police head constable Bhapkar, police Naik Bhausaheb Kurund, police constable Divate आदींनी विशेष परिश्रम घेतले. वृत्तसंकलन विभाग, C 24 तास, कर्जत.